पाथरी तालुक्यातल्या हदगाव बुद्रुक गटामधून चार उमेदवार निवडणूक लढत आहेत. यामध्ये सुरेश उत्तमराव ढगे मशाल, अजिंक्य अनिलराव नखाते घड्याळ, शकुंतला भागवत फासाटे धनुष्यबाण आणि हनुमान तुकाराम मुंडे हे गॅस सिलेंडर या निशाणीवर निवडणूक लढत आहेत. देवनांद्रा गटामधून पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये शांताबाई प्रकाश इंगळे मशाल, दुर्गा विष्णू उगले हात, सुमनबाई चक्रधर उगले धनुष्यबाण, सोनाली अजय थोरे घड्याळ आणि पूजा विक्रम गायकवाड एअर कंडिशनर असे पाच उमेदवार आहेत. कासापुरी गटातून अरुण ज्ञानेश्वर कोल्हे घड्याळ, जनाबाई तुळशीराम वाकणकर हात, रंगनाथ विठ्ठल वाकणकर धनुष्यबाण, डॉक्टर राम अच्युतराव शिंदे मशाल, अनिल वैजनाथ घांडगे गॅस सिलेंडर, बाबासाहेब बालासाहेब टेकाळे ऑटोरिक्षा आणि मीनाक्षी राजेभाऊ हिंगे कब्बशी असे सात उमेदवार आहेत. बाभळगाव गटातून सारिका अरुणराव कोल्हे कमळ, सुमन अशोक गिराम धनुष्यबाण, वैजंतीबाई अण्णासाहेब रणेर घड्याळ, डॉक्टर मोनिका राम शिंदे मशाल, डॉक्टर सौ राजाबाई बालासाहेब शिंदे हात, सोनवणे मीरा पांडुरंग रेल्वे इंजिन आणि डॉक्टर हलिमा रईस उर्फ डॉक्टर सलीम शेख गॅस सिलेंडर असे सात उमेदवार आहेत. लिंबा गटामधून शुभम मुंजाभाऊ नाना टाकळकर धनुष्यबाण, रुक्मिण पंडितराव भोसले घड्याळ आणि दत्तात्रय रामभाऊ मांदळे हात असे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.